बघा तनिष्का आमची काय करते, <laughs> TV बघतीये. टीव्हीचा मी व्हॉल्यूम केला बंद, म्हणून ती मागे पुढे बघतीये कुठून आवाज गेलेला आहे. बघा आता वाजले 4. तर आता हा बघा आता नमस्कार करते. नमस्कार. तर चला, आमचा हिमांशू आला पेपर देऊन, त्याचा लास्ट पेपर होता. आता पेपर देऊन आला आहे, दमला आहे, खूप भूक लागली. मित्रांनो, 4:30 झाले, भूक लागणारच आहे. काय एक खारीचा तुकडा खाऊन गेला खारी, त्याच्याने त्याला खूप भूक लागली. तर त्याला जेवण वाढून दिलं आहे मी. तर आता त्याला बोलायला सुद्धा <laughs> धीर नाही आहे ना हिमांशू?
टाइम नाही माझ्याकडे.
बघा इतकी भूक लागली आहे. टिफिन घेऊन जा म्हणते तरी टिफिन घेऊन जात नाही. ह्यांचा टिफिन काय आपण देत नाही बनवून, सगळं होऊन जातं, भाजी चपाती नाश्ता पोहे जे लागेल ते देती, तरी नाही इतकं म्हणतो खाऊ कुठे रस्त्यावर. आता हे इतके दिवस कॉलेजला रस्त्यावरच खात होते का काय काय माहिती. आगाऊ झाले, जसे पोरं मोठं होतात तसे आगाऊपणा करतात. तर आता बघा भूक लागली, आता जेवतोय, त्याला वाढून दिले, म्हटलं खाऊन घे. घर वगैरे सगळं स्वच्छ झाले, मी फरशी वगैरे पुसली आहे. तर आता पाणी पण भरून झाले आणि इथून तिथून वट्टा पुसला होता, खूप घाण झाला होता. हे बघा मला पण कामं पडतात. आता हे मी जेवलेली, तनू जेवलेली, ह्या बाहेरचा वटा पण पुसलेला होता, कपडे टाकले धुवून वाळून गेले निम्मेच्या वर. आता ते कपडे आणून घेते. तर इथे बघा घर सगळं स्वच्छ झाले. आता त्याचं जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने म्हटलं चहा एक बनवा. तर काय म्हणता मित्रांनो, तुमचे पण मुलांचे पेपर असतील, कोणाचे 10वीचे, कोणाचे 12वीचे, कोणाचे कशाचे. तर चला आज पोरांना 12वीच्या मुलांना थोडं निवांत भेटलं आता एक महिन्यापर्यंत. एक महिना पण काय, आता त्यांना CETची आणि नेटची आणि जीची पण परीक्षा द्यावी लागते. तर आता बघू आमच्या हिमांशीने कशा कशाचे दिले, फॉर्म भरले, आता तो बघेल त्याचा रिझल्ट मार्क सॉरी पेपरची तारीख एक महिन्याच्या आत पेपर असतो ते देणार आहे. तर आता तर थोडाफार अभ्यास 12वीचा संपला आहे, आता त्याचा करेल, हळूहळू करत राहतील, पण आता तेवढं टेन्शन फ्री झालं आहे. चला तर मित्रांनो.